नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपली छत्रपती संभाजीनगर इथे आढावा बैठक होती आपण काय सांगाल जय जवान जय किसान मी शेख राष्ट्रवादी काँग्रेस गट किसान सभा मराठवाडा अध्यक्ष येणाऱ्या ये एक तारखेला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभेच्या वतीने मराठवाडा विभागीय बैठक पक्षपर सोहळा व नियुक्तीपत्राचं सो वाटप करण्यात येणार आहे त्या त्याकरता त्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे किसान सभेचे अध्यक्ष मानिकराव कदम साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष औरंगाबाद संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील साहेब तसेच चा, लोहा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब तसेच गेवराईचे आमदार विजयरा युजेरा, विजयराजे पंडित साहेब तसेच पाथरीजी आमदार राजेश दादा तसेच महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस रवींद्रदात तसेच जालना जिल्हा अध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे तरी मराठवाड्यातील सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष तालुका अध्यक्ष सर्व पदाधिकारी सर्व तला तलागावातील कार्यकर्त्यांनी एक तारी एक तारखेला संभाजीनगर औरंगाबाद येथे कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो जय जवान जय किसान एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद